हाय मित्रांनो, आता आपण आलो आहे दूधसागर वॉटरफॉलला, जे की गोव्यामध्ये आहे. आणि ही बघा, रात्री आलेलो तर ही रूम घेतली. तुम्हाला रूमचे बघा दाखवतो. इथे रूम साधारण तुम्हाला 1000 ते 1500च्या मध्ये भेटून जाईल. थोडंसं बार्गेनिंग केलं तर अजून थोडं कमी करतात ते. आणि इकडून आता आपण जातोय दूधसागर वॉटरफॉलला. सगळं पॅकअप केलं आहे, करण पण रेडी झाला आहे. तर चला जाऊया. तर आपला इथं नाश्ता झाला आहे. हा बघा, हा चौक आहे. इकडनं आपण समोर स्टे केलेला आहे, इथनं सरळ आलो. आणि हा बघा, इथे नाश्ता केला आपण. हा दुर्गा म्हणून हे आहे, दुर्गा हॉटेल म्हणून, तिथे आपण नाश्ता केला. आणि आता आपण गाईड आला आहे आपला. आता आपण ट्रेक इथनं सुरू करतोय. हा ट्रेकचा रस्ता आहे आणि हा आपला गाईड आहे. ह्याचे मी डिटेल्स तुम्हाला लॉगमध्ये टाकून देतो. आता आपण सुरू करूया. तर फायनली आपली एंट्री झालेली आहे चेकपोस्टवरून. बघू शकता, इथे नदी दिसते तुम्हाला आणि पूर्ण असं जंगल आहे. आपल्याला आता हे जंगलातनं प्रॉपर पूर्ण ट्रेक करून जायचं आहे. आता इथून आपला पुढं हे बघा, आपले पुढे पुढं चालत चालत चालले आहेत, ते आपण इथनं सुरुवात करू. आता आपण आलो इकडून मागून, आता इकडून खाली जायचं आहे आणि इथनं आपला जंगल ट्रेक सुरू होणार आहे. त्या बघा, आता आपण इथून आलेलो आहे. आता हे Bhagwan Mahavir National Park and Wild Life सँच्युरीमध्ये आलो आपण, एंटर होतो आहे. इकडून सरळ खाली बघूया. आणि इथे यांचं चेकपोस्ट आहे, कोणीही नसतं इथं. हे बघा, इकडनं आलो आहे. इथं आपले सगळे लोक, आपली मंडळी रेस्ट करतायत. आणि जर काय खायचं वगैरे असेल तर इथं तुम्हाला भेटून जाईल, फक्त ह्यांना सांगून जा इथनं वरती. आता आपण चाललो दूधसागर वॉटरफॉलच्या टेम्पलमध्ये, फक्त जस्ट बघून येते बाहेरून आणि थोडंसं दर्शन करूया. तर चला जाऊया. हे दूधसागर वॉटरफॉल टेम्पल आहे इथे, बघू शकता, खूप मोठं टेम्पल आहे. हा त्याचा परिसर पण मस्त छान आहे, एकदम शांत असं परिसर आहे.
ही बघा आपली सगळी मंडळी राईट मारून. हे बघा, पूर्ण वाईल्डच झालेलं आहे.
प्लीज. अरे, एंट्री रेस्ट्रिक्टेड आहे.
हे बघा, इथं ब्रिज लागले आपल्याला.
ए, 2% नाही जायचं.
तुम्हाला दाखवतो बघा ब्रिजचा. आता इथनं ह्या बोगद्यातनं जायचं पुढं. दिसतं इथे पूर्ण जंगल. तर चला, खूप चाललो, साधारण किती किलोमीटर चाललो, 11 किलोमीटर चाललो, एवढा लांब आलो आहे. तरी पण अजून आम्ही दूधसागर वॉटरफॉलला काय पोचलो नाही. तर भावानो, फायनली व्ह्यू दिसलेला आहे हा बघा. तर अजून थोडं चालायचं आहे पुढे, तो करंट चालतंय. तर चला, थोडंसंच राहिलं आता ट्रेक इथनं फक्त अजून 2 किलोमीटर. पण खरंच जेवढं तुम्ही चालता ना, खूप वर्थ it आहे, खूप वर्थ it आहे. एकदा तरी तुम्ही इथे या. फायनली आता इथनं खाली चाललो आहे. आणि नशीब एवढं चांगलं आहे की परवाच ट्रेक ओपन झाला आहे, कारण पाण्याची लेवल एवढी वाढलेली हे सांगू शकतो नका. हे बघा, तर फायनली आता आपण पोचलो आहे. बघू शकता तुम्ही, दाखवतो तुम्हाला. फायनली आलो आहे. मागं बघू शकता पूर्ण वरून फिरतोय आणि हा खाली कुंड आहे आणि इथं मधनं रेल्वे ट्रॅक आहे. फायनल पोचलोय. तर आपल्याला ते आणि हे आपले ट्रेक बाई आहेत, यांनी पूर्ण हे केलं आहे. आता ह्यांचा मी नंबर खाली मेन्शन करतो, तुम्ही यांना कॉल करून कधी इथे येऊ शकता. हे आपले पूर्ण प्रॉपर गाईड करतात. आणि हे बघा, एक तिथं बसलेत.
फायनली आपण आलो. करणला विचारू, करण कसं वाटतंय?
कडक, एकदम कडक भाई. वरती इतना मेहनत करके आए ना भाई, बहुत वर्थ it है.
माझा मराठी ब्लॉग आहे भावा.
अरे सॉरी भाई, एकदम खतरनाक, एकदम कडक. एवढं कष्ट करून आलोय ना आम्ही, वाट लागली पूर्ण. मला वाटतं 8:30ला चालू केला होता व्लॉग. आता मी सांगतो किती वाजले, 2 वाजले. 2 वाजल्यापासून आम्ही नॉनस्टॉप चालतोय, फक्त पाणी पिऊन.
तर तुम्ही व्ह्यू बघू शकता. तर फायनली गाईज आता आपण इथं पोचलो आहे आणि ही आपण रूम घेतली. आता आपण आता मडगावमध्ये, जे की तिकडून काहीतरी 45 किलोमीटर अराउंड लांब आहे. आणि आपला करण आहे. करण, तर कसा वाटला करण तुला एक्सपिरियन्स दूधसागर वॉटरफॉलचा?
एकदम मस्त, एकदम मस्त, म्हणजे खूप भारी. आम्ही खूप सारा ॲडव्हेंचर केला. ॲक्च्युली 25 किलोमीटरचा ट्रेक केला आम्ही आणि खूप जास्त म्हणजे असा तो एक 15-16 पडतो, पण आम्ही खूप फिरून फिरून त्या वॉटरफॉलपर्यंत पोचलो.
हां.
ते एक वेगळंच ॲडव्हेंचर होतं. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, खूप काही केलं आहे आम्ही.
आणि तुम्हाला एक सांगू तर वॉटरफॉल अजून पण बंदच आहे, पण आम्ही जुगाड करून गेलेलो म्हणून एवढा किलोमीटर त्याचं झालं ते.
आम्ही पोचलो तिथे आणि 10-15 मिनिटात पोलीस आले आणि आमचा गाईड पण पळून गेला. त्यावेळेस आम्ही राहिलो दोघं तिघेच होतो आम्ही. तर चांगलं झालं, त्यांनी काय केलं नाही, आमच्याकडनं एक्स्ट्रा चार्जेस वगैरे घेतला नाही. त्यांनी थोडं समजवलं व्यवस्थित आणि जा म्हणले की, कारण आम्ही जिथं चेकपोस्ट होतो तिथून खूप फिरून फिरून त्या वॉटरफॉलपर्यंत पोचलो. एक काय म्हणतात त्याला, हां, तिथे पोचलो कसं तरी.
प्रोहिबिटेड असतं ते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि
आणि सबस्क्राईब करा.
चला बाय बाय.